प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. स्व.आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त कडलास, तालुका सांगोला येथे खाऊ व वही वाटप. माननीय स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त सांगोला तालुक्यातील कडलास गावातील सर्व वाड्या वस्त्यावरील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ आणि वही वाटप करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसला. गावकऱ्यांच्या सहकार्याने राबवण्यात आलेला हा उपक्रम प्रशंसनीय ठरला. या सामाजिक उपक्रमात सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मारुती लवटे, उपसरपंच समाधान पवार, ॲडव्होकेट नितीन गव्हाणे, अरुण वाघमोडे, निलेश अनुसे, विकास ननवरे, पवन पवार, उपसरपंच बंडू लवटे, सुरेश सातपुते, उद्योगपती नारायण वाघमोडे, अक्षय लवटे, डॉक्टर जाधव, पत्रकार अजित गायकवाड, मानेसर, गोविंद माने, शामराव ननवरे, अजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्वांनी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या कार्याचा आणि विचारांचा आवर्जून उल्लेख केला. त्यांच्या सडेतोड, कार्यक्षम आणि लोकहितवादी राजकारणाची आठवण करून देताना अशा समाजाभिमुख उपक्रमांद्वारे त्यांच्या कार्याला खरी श्रद्धांजली अर्पण केली जात असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थांनी, शाळेतील शिक्षकांनी व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.